आता आपण नवरात्रीसाठी शाबूस तांदळाचे लाडू बनवित आहे. त्याच्यासाठी साहित्य बघा काय काय घेतलंय. या अशा 2 वाट्या शाबूस तांदूळ, 2 वाट्याला 1 वाटी साखर, त्याला 1 वाटी खोबरं खिसून घेतलंय काळी साल काढून पाठीमागची, आणि काजू, आणि त्याच्यासाठी 1 चमचा विलायची आणि 5-6 चमचे तूप. तांदूळ मी आधी भाजून घेतलेत. आता पहिलं भाजून घ्यायचं चांगलं, मग दळून घ्यायचं मिक्सरवर आणि सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं. आता आपण ती पीठ भाजाय घ्यायचं. आता आपण आधी भाजून घेतल्यात शाबूस तांदूळ, तरी परत चाळून घेतल्या परत भाजून घ्यायचं पीठ. असं 2-4 चमचे तूप टाकायचं आणि भाजून घ्यायचं पीठ. तर नाही लो गॅसवरच भाजून घ्यायचं खोबरं आणि पीठ तेवढं भाजून घ्यायचं. आणि साखरेची पिठी साखर करायची आणि मग त्याच्यात टाकायची. आणि काजू बी वाटून घ्यायचं. काजू नाही भाजायचं, तसंच वाटायचं कच्चंच. असं लो गॅसवर चांगलं पीठ 10 मिनटं भाजून घ्यायचं. फुल गॅस करायचा नाही अजिबात. मला भाजाय आता 15 मिनटं लागली. 2-4 चमचे तूप टाकायचं ना, असं लो गॅसवर भाजून घ्यायचं. आता आपण हे पीठ काढून घेऊ. आता हे पीठ बघा पूर्ण भाजलंय. गॅस अजिबात फुल करायचा नाही. आता हे पीठ भाजाय मला 15 मिनटं लागले. आता आपण खोबरं भाजून घेऊ. आता हे पीठ काढून घेऊ. आता हे 1 वाटी खोबरं शिजून घेतलेलं आहे ना, ते भाजून घ्यायचं. 2 वाट्यासाठी 2 वाट्या शाबूस तांदूळ घेतलं होतं, त्याच्यासाठी 1 वाटी खोबऱ्याचा खीस घेतला. आता हे भाजून मिक्सरला फिरवून घ्यायचं. चांगला तांबूस कलर येतो तोपर्यंत भाजायचं. त्याच्यात तूप नाही टाकायचं, काय नाही, असंच कडक करून भाजून घ्यायचं. तांबूस कलर आला की मग बंद करायचा गॅस. घ्यायचा असं तांबूस कलर आला की बंद करायचा गॅस. आणि खोबरं मग गार थंड झालं की मग वाटून घ्यायचं जरा. आता 1 वाटी साखर आहे ना, ती आपण बारीक करून घ्यायची. आता हे 2 गॅसला मी फिरवून घेते साखर. बारीक वाटून चाळून घ्यायचं. आपली साखर आता बारीक करून झाली. आता साखर बारीक करून झाली की खोबरं बारीक करून घ्यायचं. आता मी खोबरं फिरवून घेते. आपलं आता खोबरं बारीक करून झालं. भाजलेलं खोबरं आता मिक्सरला फिरवून घेतलं. आता काजू बारीक करून घ्यायचं.
पावन वाटी काजू घेतले, ते आता मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे बघा, आता आपलं काजू फिरवून झालं. हे असं चांगलं बारीक करून घ्यायचं काजू बी. असं त्याचं लय बी नाही झालं पाहिजे, असं बगरं बगरं राहिलं पाहिजे मोठ्या रव्याला. आता आपण हे सगळं मिक्स करायचं, पिठी साखर, ते पीठ, काजू, खोबरं सगळं मिक्स करायचं आणि परत मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं जरा, मग लाडू बांधाय घ्यायचं. आता आपण सगळं मिक्स करू. ही पिठी साखर आहे ती मिक्स करून घ्यायची. आता ही साखर आपण एक वाटीच हे केली, पण पिठी साखर 1.5 वाटी भरते, पण साखर बरोबर शाबूस तांदळा इतकी साखर मोजून घ्यायची. आता ही विलायची अशी टाकून घ्यायची त्याच्यात. आणि आता आपण हे फिरवून घ्यायचं मिक्सरला लाडू बांधायसाठी, आणि त्याच्यात थोडं थोडं तूप टाकायचं. असं फिरवताना थोडंसं तूप टाकायचं, मिक्स करून असं फिरवून घ्यायचं. आता हे फिरवलं ना असं की असं एक जीव करून घ्यायचं सगळ्याचा, मग लाडू बांधाय घ्यायचं. हे असं वाटताना थोडं थोडं तूप टाकायचं त्याच्यात, म्हणजे असं एकसारखं त्याचा गोळा होतो. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आणि लाडू बांधाय घ्यायचं. आता मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते. चांगलं छान लाडू होत्यात. तुम्ही नवरत्नात उपवासासाठी एका एका हाताने म्हणलं तरी वळायला येतोय लाडू. उपवासाला तुम्ही करून बघा, खाऊन बघा, छान लागतात. असं खेळवायचा मग हातावर, म्हणजे त्याला चकाकी येते. झालं बांधून. आणि एक दाखवते बांधून. अशा तांदळाचे आपण लाडू आता बनवलेत. तुम्ही बी असेच नवरत्नात करून बघा, खाऊन बघा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.